जम्मू काश्मीरमधील रियासी भागात माता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या बसवर दिनांक नऊ जून रोजी दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात निष्पाप काही भाविकांचा जीव गेला तर काही भाविक जखमी झाले. आतंकवाद्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ यवतमाळ येथील दत्त चौकात बजरंग दलाच्या वतीने सदर आतंकी हल्ल्याचा पुतळा जाळून निषेध नोंदविण्यात आला. तसेच मृतकांच्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. शिवाय हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची आग्रही मागणी देखील बजरंग दलाने आंदोलनादरम्यान केली. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पुन्हा डोकं वर काढत देवदर्शनाच्या यात्रेसाठी गेलेल्या बसला लक्ष्य केलं आहे. शिवखोडी मंदिरात दर्शन घेतल्यानंतर सदर भाविक माता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी बसने कटरा येथे जात होते. बस जंगल परिसरात पोहोचताच दहशतवाद्यांनी बसवर बेछूट गोळीबार सुरू केला. त्यामध्ये काही भाविकांचा जीव गेला तर काही भाविक जखमी झाले. या घटनेचा निषेध नोंदवत यवतमाळ बजरंग दलाच्या वतीने तीव्र नाराजी व्यक्त करीत आंदोलन केले. Public news Marathi, Yavatmal.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. बोलो भारत माता की. बजरंग. बजरंग.